गणेशगुळे ratnagiriपासून सुमारे 22 किलोमीटर अंतरावर पावस गावाजवळ वसलेलं एक निसर्गरम्य गाव. पश्चिमेला अथांग अरबी समुद्र, हिरव्यागार डोंगररांगा, आंबा, फणस, काजू व नारळी पोफळीच्या बागांनी बहरलेलं ratnagiri तालुक्यातील एक छोटंसं गाव. ratnagiri Rajapur महामार्गावर पावस गावाजवळ अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर गणेशगुळे गावात जाण्यासाठी रस्ता आहे. याच मार्गावर ratnagiriपासून 12 किलोमीटर अंतरावर गोळप गावात श्री गजानन महाराज यांचा मठ आहे. पावस गावाजवळून गणेशगुळेकडे जाणारा एक छोटा पण अतिशय मोहक रस्ता आहे. हा रस्ता दोन्ही बाजूनी दाट हिरव्यागार झाडांनी आच्छादलेला असून उन्हाळ्यातही तो थंड सावलीचा शालू पांघरून ठेवतो. झाडांच्या फांद्यांमधून अलगद झिरपणारे सोनेरी सूर्यकिरण, वाऱ्यावर तरंगणाऱ्या पानांच्या सळसळीचा आवाज आणि पक्ष्यांच्या मधुर किलबिलाटाने हा मार्ग जिवंत झाल्यासारखा वाटतो. प्रवासात कधी दिसणारे डोंगराच्या कुशीत विसावलेले पांढरे ढग आणि कधी दूरवरून येणाऱ्या समुद्राच्या लाटांचा मंद आवाज भक्तांच्या मनात प्रसन्नता निर्माण करतो. गणेशगुळे गाव प्रसिद्ध आहे ते येथील गणपतीच्या जागृत देवस्थानासाठी. निसर्गाच्या कुशीत टेकडीच्या माथ्यावर श्री गणेशाचे मंदिर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जात असताना प्रथम दृष्टीस पडतो तो डेरेदार वटवृक्ष. पायऱ्या उतरून जाताना डाव्या बाजूस भक्तांसाठी पाणपोईची व्यवस्था करण्यात आली आहे. गणेशगुळे हे मंदिर सुमारे 400 वर्ष जुने असून याचे बांधकाम जांभ्या दगडात केले आहे. सद्यस्थितीत यावर रंगरंगोटी करण्यात आली आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रचलित गणेशमूर्ती दिसत येत नसून एक भली मोठी शिळा येथे दिसते. एका रात्रीत गणेश गुळ्याचा गणपती गणपतीपुळ्याला गेला अशी आख्यायिका येथे सांगितली जाते. गुळ्याचा गणपती पुळ्याला जाताना मागे एक मोठी शिळा तेथेच ठेवून गेला आणि याच शेंदूर चर्चित शिळेला स्वयंभू गणपती मानून त्याची पूजा अर्चा केली जाते. ही मूर्ती दक्षिणाभिमुख आहे.
या मंदिराबाबत असलेल्या दंतकथेनुसार पावसगावच्या रामचंद्र चिपळूणकरांना पोटशूळ जडला होता. ते गुळाच्या समुद्रावर जीव द्यायला निघाले होते. मात्र वेदना असह्य झाल्याने त्यांना पुढे जाताच आले नाही. ते जवळच्या झुडपात पडून राहिले. 21व्या दिवशी रात्री लंबोदराने दृष्टांत दिला, तू बरा होशील, याच ठिकाणी माझे वास्तव्य आहे, येथे तू माझे मंदिर उभे कर. यासाठी सातारचे शाहू महाराज मदत करतील. त्याप्रमाणे सातारच्या शाहू महाराजांना तसा दृष्टांत झाला. त्याप्रमाणे त्यांनी चिपळूणकरांना सर्वतोपरी मदत केली असा फलक प्रांगणात दिसतो. 1970 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराला दोन कळस आहेत. एक कळस मूर्तीच्या वरती असून दुसरा कळस मूर्तीच्या मागच्या बाजूला आहे. म्हणजेच शिळेच्या मागील बाजूस एक छोटा खोलीवजा गाभारा आहे. मात्र प्रवेशद्वारावर शिळा असल्याकारणाने आतील बाजूस काय आहे हे मात्र अजूनही समजलेले नाही. श्री गणेशासमोर बोललेली इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. म्हणूनच या गणेशाला इच्छापूर्ती गणेश असेही म्हटले जाते. या गणेश मंदिरामुळेच या गावाचे नाव आगरगुळे बदलून ganeshgule करण्यात आले. मंदिरासभोवतीचा परिसर निसर्गसंपन्न आहे. पक्ष्यांच्या किलबिलाटाने परिसरात चैतन्यमय वातावरण तयार होते, जे मनाला शांतता आणि सुखद अनुभव देते. समुद्रामार्गे गलबतामधून व्यापार करणारे अनेक गलबतवाले पूर्वी व्यापार उदीम सुरळीत व्हावा म्हणून गणपतीला साकडं घालत असत. त्यांचा नवस पूर्णही होत असे. म्हणूनच या गणपतीला गलबतवाल्यांचा गणपती असेही म्हणत. या मंदिराच्या परिसरातच एक पांडवकालीन विहीर आहे, जी या स्थळाच्या प्राचीन इतिहासाची आणि वास्तुकलेची साक्ष देत उभी आहे. विहिरीचे बांधकामही मंदिराप्रमाणेच जांभ्या दगडात केलेले असून आजही तिची रचना अत्यंत सुस्थितीत आहे. विहीर खोल असून तिच्या आतील बाजूस उतरण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. या पायऱ्या अरुंद आणि थोड्याशा उताराच्या असून जसजसे आपण खाली उतरतो तसतशी थंडावा आणि शांतता वाढत जाते.
शेवटी चौकोनी आकाराची विहीर दिसते. या विहिरीचे पाणी आजही मंदिर परिसरातील पूजाविधी आणि पिण्याच्या वापरासाठी उपयोगात आणले जाते. सुमारे 70 फूट खोलीच्या या विहिरीतून वरती पाहताना जांभ्या दगडाच्या भिंतीवर पडणारा सूर्यप्रकाश आणि त्याच्या झळाळीत चमकणारे पाणी मनाला मंत्रमुग्ध करून टाकते. विहिरीतून वरच्या बाजूस पाहताना विहिरीची खोली मनाला विलोभनीय वाटते. विहिरीच्या वरच्या भागात एक लहान खिडकी सदृश उघडकी ठेवण्यात आली आहे, ज्यामुळे सूर्यप्रकाश दिवसभर पाण्यावर झिरपत राहतात. श्रद्धा, भक्ती आणि गूढ रहस्य यांनी भरलेला परिसर प्रत्येक आगंतुकाच्या मनात खोलवर ठसा उमटवतो. निसर्गाची शांती, इतिहासाची साक्ष आणि भक्तीची उर्मी हे तीनही घटक इथे एकत्र येऊन एक अद्वितीय अनुभव घडवतात. गणेशगुळ्याचं सौंदर्य जितकं मनात साठवावं तितकं कमीच वाटतं. निसर्गाने जणू आपल्या सर्व रंगांनी या भूमीला सजवलं आहे. शांत समुद्र, हिरव्यागार वनराई आणि भक्तीची ओल असलेली मंदिरे, हे सगळं मिळून गणेशगुळे हे केवळ गाव नाही, तर एक जिवंत अनुभव आहे. श्री गणेश मंदिरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर लक्ष्मीनारायण मंदिर वनराईच्या आच्छादनात शांतपणे विसावलेलं आहे. समुद्रकिनाऱ्यालगत असलेलं हे मंदिर जणू काळाच्या ओघात टिकून राहिलेलं प्राचीन वैभव आहे. मंदिराला लागूनच श्री शंकरांचं मंदिर आहे. दोन्हीही मंदिरे जांभ्या दगडात बांधलेली आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या सभामंडपात लाकडी खांबावर कोरलेली नक्षी विशेष लक्ष वेधून घेते.
पारंपरिक आकृत्या, नाग, मगर आणि फुलांची नक्षी खांबात कोरली आहे. या नक्षीकामातून प्राचीन काळातील कोकणातील शिल्पकलेची समृद्ध परंपरा दिसते. गाभाऱ्यात लक्ष्मी विष्णूंच्या दोन मूर्ती आहेत. दोन्ही मूर्तींमध्ये श्री विष्णू, देवी लक्ष्मी आणि वाहन गरुड यांचे देखणे शिल्प कोरले आहे. श्री विष्णूंच्या चारही हातात पद्म, शंख, गदा आणि चक्र ही आयुधे कोरलेली दिसतात. एक मूर्ती गाभाऱ्यात असून दुसरी बाहेरील कोनाड्यात आहे. मंदिराच्या समोरच गरुड देवतेची मूर्ती आणि बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. जांभ्या दगडात बांधलेली कोकणी शैलीतील दीपमाळ विशेष आकर्षक दिसते. मंदिराच्या परिसरात एक खोल विहीर आहे. तिचं पाणी स्वच्छ आणि निर्मळ आहे. मंदिराभोवतीची आमराई वातावरणाला एक शांत आणि सुगंधी स्पर्श देते. वाऱ्याची सळसळ आणि पक्ष्यांचा स्वर मनाला रुंजी घालतो. लक्ष्मीनारायण मंदिरापासून काही मिनिटाच्या अंतरावर गणेशगुळेचा समुद्रकिनारा आहे. पांढऱ्या शुभ्र वाळूवरून चालताना समुद्राची गाज, वाऱ्याचा मंद स्पर्श आणि आजूबाजूला उभे असलेले हिरवेगार डोंगर हे सर्व मनाला मोहून टाकतात.
संध्याकाळी जेव्हा सूर्य हळूहळू समुद्राच्या काठाशी विसावतो, तेव्हा आकाशात पसरलेला केशरी लाल रंगाचा झगमगता दरवळ पाहताना मन थबकून राहतं.